हिवाळ्यात मटार चवीला छान लागतो आणि यावेळेला मटार जरा स्वस्तही मिळतो, त्यामुळे ही रेसिपी खिशाला परवडणारी आहे. पुरीसोबत ही भाजी चविष्ट लागतेच, पण भातासोबत चपातीसोबत पण अप्रतिम लागते. या भाजीसाठी फारसं वेगळं साहित्य लागत नाही. रोजच्या घरातल्या साहित्यामधून कमी वेळात आणि अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी तयार होते. सकाळी डब्यात भाजी द्यायची असो किंवा डब्बा घेऊन ऑफिसला निघायचं असो, ही भाजी रोजच्या साहित्यामधून अगदी कमी वेळात तयार होते. चला तर पाहूया रेसिपी. नमस्कार, मी रसिका, रसूची रसोईमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर इथे सर्वप्रथम गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2 पळी तेल घालूया. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा छोटा चम्मच मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की अर्धा छोटा चम्मच जिरा घातला आहे. जिरा फुलला की थोडं कढीपत्ता घातला आहे आणि आलं आणि लसूण किसून घातला आहे. यामध्ये 2 हिरवी मिरची कट करून घातली आहे. ही हिरवी मिरची साधी आहे, तिखट नाही. यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घातला आहे. कांदा गुलाबी रंगावर परतून घेऊया. साहित्याची यादी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर इथे 2 मिनिटं झालेली आहे. कांदा छान परतला गेला आहे. यामध्ये एक लाल भडक असा टोमॅटो कट करून घातला आहे आणि वरून एक चमचभर मीठ घातला आहे. मिठामुळे टोमॅटो लगेच मऊ पडतो. तर इथे बघा, टोमॅटो छान असा मऊ झाला आहे. यामध्ये अर्धा छोटा चम्मच हळद, 1 ते 1.5 छोटा चम्मच लाल तिखट आणि धना पावडर घातला आहे. हे मसाले जरा परतून घेऊया. काही सेकंद परतून झालं की यामध्ये आता सोललेलं मटार घालूया. हिवाळ्यात ताजा हिरवा मटार छान गोड लागतो आणि त्यामुळे मटार बटाट्याची भाजी अधिकच चविष्ट होते. काही सेकंद मसाल्यामध्ये मटार परतून घेऊया. तर इथे मी मटार मसाल्यामध्ये छान परतून घेतली आहे. आता यावर झाकण ठेवूया आणि 2 मिनिटाची वाफ काढून घेऊया. तोवर हे बटाटे उकळून घेतले आहेत, ते सोलून घेऊया. बटाटे मी अगोदरच उकळून घेतले आहेत. या भाजीसाठी आपल्याला खूप साहित्य लागत नाही, अगदी बेसिक मसाले लागतात जे आपल्या किचनमध्ये उपलब्ध आहेत. त्याच मसाल्यामध्ये आपण एवढी चविष्ट ही भाजी बनवणार आहोत. तर इथे 2 मिनिटं झालेली आहेत. मटर बघू शिजला आहे की नाही. तर बघा, मटार छान शिजला आहे. आता यामध्ये बटाटा घालूया. बटाटा मी खूप जास्त बारीक न करता थोडे मोठेच पीस ठेवले आहेत. तुम्हाला जर मटार बटाट्याची कोरडी भाजी बनवायची असेल तर या पद्धतीने बनवा. आता इथे ही कोरडी भाजी तयार आहे. आज मी तर्रीदार भाजी बनवणार आहे, त्यामुळे यामध्ये पाणी घालत आहे. हॉटेलसारखी पुरी भाजीच्या थाळीत जी मटार बटाट्याची भाजी मिळते ना, अगदी तशीच चव या रेसिपीत आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे आणि एक चमचाभर सुक्या खोबऱ्याची पेस्ट टाकली आहे. फक्त सुका खोबरा तव्यावर भाजून घेतला आहे आणि मिक्सरमधून फिरून घेतला आहे. हे सुक्या खोबऱ्याचं पेस्ट नाही टाकलं तरी चालतं, चवीमध्ये फारसा काही फरक पडत नाही.
भाजीला तर्री यावी म्हणून एक चमचाभर खोबऱ्याची पेस्ट टाकली आहे. इथे मटार बटाट्याची भाजी तयार आहे, सर्व करूया. तर पहा, स्वादिष्ट अशी मटार बटाट्याची भाजी तयार आहे. या गरम गरम भाजीसोबत तुम्ही पुरी, चपाती, भात खाऊ शकता. खूप इझी आहे, घरच्या साहित्यामध्येच तयार होते, फारसं साहित्य लागत नाही आणि चवीलाही अप्रतिम. व्हिडिओ तुमच्या जवळच्या माणसांना शेअर करा, प्लीज एक लाईक करा. माझी रेसिपी तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.